मित्रांनो, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हा हळहळला. त्यांच्या हत्येनंतर दिवसेंदिवस अनेक खुलासे हे होऊ लागले. विरोधकांकडून आणि भाजपचे आमदार सुरेश धस यांच्याकडून धनंजय मुंडे यांच्या जवळचे असणारे वाल्मीक कराड यांच्यावर या हत्येचे आरोप हे होऊ लागले आणि सरकारवरही या हत्येच्या आरोपींना पाठीमागं घालण्याचे आरोप हे होऊ लागले. आज या प्रकरणावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्टीकरण दिलं आहे आणि देवेंद्र फडणवीस या हत्येवर आणि या संपूर्ण प्रकरणावर आज काय बोलले हेच मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच देवेंद्र फडणवीस म्हणाले की या प्रकरणात वाल्मीक कराड हे नाव मोठ्या प्रमाणात घेतल्या जात आहे. वाल्मीक कराड यांनी यापूर्वी आवादा कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर असलेले शिवाजी थोपटे यांना परळीत बोलावून या प्रकल्पाचे काम बंद करण्याची धमकी ही दिली होती आणि जर या प्रकल्पाचे काम सुरू ठेवायचे असेल तर 2 कोटी रुपये द्या अशी मागणी ही केली होती. यानंतर वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून त्यांनी अशा प्रकारे धमकी ही दिली होती. आता या प्रकरणात वाल्मीक कराड यांच्यावर तर गुन्हा दाखल आहे, मात्र हे प्रकरण संतोष देशमुख यांच्या हत्येपूर्वी झालेलं आहे अशी देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली. आता या खंडणीच्या प्रकरणाचा व संतोष देशमुख यांच्या हत्येचा काय संबंध आहे याची चौकशी ही होणारच आणि संतोष देशमुख यांच्या हत्येतही वाल्मीक कराड यांचा जर सहभाग असला तर वाल्मीक कराड हे कोणाच्या जवळचे आहेत याची कुठलीही पर्वा न करता वाल्मीक कराड यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई ही केली जाईल अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली. तसेच फडणवीस पुढे म्हणाले की या प्रकरणात पोलिसांनी दिरंगाई केली म्हणूनच पोलीस निरीक्षक पाटील यांना निलंबित हे केलेलं आहे. तसेच या गुन्ह्यातील आरोपी आणि या आरोपींच्या सोबत असणारे अन्य गुन्ह्यातील आरोपी हे सर्व मकोकास पात्र ठरतात, म्हणून त्या अंतर्गत या सर्वांवर कारवाई होणार. बीड जिल्ह्यातील वाळू माफिया आणि जे नवीन उद्योगांना त्रास देतात अशा सर्वांवर कारवाई करण्यासाठी एक मोहीम ही हाती घेतल्या जाईल अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी आज सभागृहात दिली. तसेच देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की या संतोष देशमुख हत्येचा तपास हा 2 प्रकारे करण्यात येईल. एक प्रकारे म्हणजे IG लेवलच्या अधिकाऱ्यांच्या अंतर्गत SIT नेमून या गुन्ह्याचा तपास हा केला जाईल. दुसरं म्हणजे न्यायालयीन चौकशी या प्रकरणाची होईल अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. पुढे देवेंद्र फडणवीस म्हणाले की या सर्व तपासाची टाइमलाईन हे 3 ते 6 महिने असणार आहे. त्यासोबतच या प्रकरणात पोलिसांनी कुचराई ही केलेली आहे, पोलिसांनी या प्रकरणात दिरंगाई ही केलेली आहे, म्हणून बीडचे एसपींची बदली ही करण्यात येत आहे. त्यासोबतच देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना राज्य शासनामार्फत 10 लाखांची मदत ही दिली जाणार आहे. अशी सर्व माहिती देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात ही दिली. आणि या सभागृहात बोलताना देवेंद्र फडणवीस एका एका गोष्टीवर अगदी बारकाईने निरीक्षण करून संपूर्ण घटनाक्रम त्यांनी हा मांडला. एक एक गोष्ट कशी झाली या सर्वांचं उत्तर आज देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात हे दिलं. आता देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर मोठे मोठे आश्वासन दिले असले तरी नेमकं या प्रकरणातील जे मुख्य आरोपी आहेत, जे कोणी मास्टरमाइंड आहेत, यांचा तपास हा लागेल का हे आता येणाऱ्या काळात आपल्याला पाहावं लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.